जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा लाईव्ह वन न्यूज अहमदनगरमध्ये वारुळवाडी परिसरात जाऊन एका पत्र्याच्या शेडमध्ये दोन तीन इसम लाल रंगाच्या गॅसच्या टाक्यांमधून निळ्या रंगाच्या गॅस टाक्यांमध्ये गॅस भरताना दिसून आले सदरची खात्री होताच या ठिकाणी छापा टाकून तीन इसमांनी शिताफीने ताब्यात घेण्यात आले अहमदनगरच्या वारुळवाडी भागातील हे इसम आहेत सोहिल शेख याने विचारपूस करता गॅस रिफिलिंगचे व्यवसाय स्वतःच्या मालकीचा असल्याचे सांगितले घरगुती गॅस सिलेंडर हे जिल्ह्यातील घरगुती गॅसच्या पित्रकार कडून घेतल्याचे त्यांनी सांगितले पंचांसमक्ष पंचनामा करून एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या एस पी कंपनीच्या घरगुती वापराच्या ऐंशी रिकाम्या गॅस टाक्या एक लाख चोवीस हजार रुपये किमतीच्या गॅस भरलेल्या गॅस टाक्या दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक वापराच्या एकशे अकरा रिकाम्या गॅस टाक्या चौदा हजार रुपये किमतीचे विविध कंपनीचे सहा वजन काटे आणि नव्वद हजार रुपये असा ऐकून सहा किमतीचा मुद्देमाल व गॅस रिफिलिंग सर्व साहित्य ताब्यात घेण्यात आले जनतेच्या हक्काचं खुल व्यासपीठ आवाज जनसामान्यांचा Layu Maharashtra 1 News.